अंगणवाडीत सुपरवायझर म्हणून काम करणाऱ्या महिलेची सरकारी शाळेत शिकवणाऱ्या शिक्षकानं हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. दोघांमध्ये प्रेमसंबंध होते. महिलेनं लग्नासाठी तगादा लावला होता आणि त्यानंतर पोलिसात तक्रारही दिली होती. याच वादातून संतापलेल्या शिक्षकानं महिलेची हत्या केली. राजस्थानच्या बाडमेर इथं सोमवारी घडलेल्या या घटनेनं खळबळ उडाली आहे. महिलेचं नाव मुकेश कुमारी असं आहे, तर आरोपी शिक्षकाचं नाव मानाराम असं आहे. बाडमेर जिल्ह्यातल्या शिवनगर इथं कारमध्ये महिलेचा मृतदेह आढळून आला होता. सुरुवातीला हा अपघात असल्याचं सर्वांना वाटलं, मात्र तिची हत्या करून मृतदेह कारच्या ड्रायव्हिंग सीटवर सोडण्यात आला होता. तो अपघात असल्याचं भासवण्याचा प्रयत्न आरोपींनी केला होता. त्याला अटक करण्यात आली असून चौकशी केली जात आहे. मुकेश कुमारी ही घटस्फोटित असून तिनं लग्नासाठी पेपरला जाहिरात दिली होती. त्यावरूनच मानारामशी तिची ओळख झाली होती. दोघंही प्रेमात पडले, पण मानाराम लग्नाचं बोलण्यास टाळत होता. लग्नासाठी मुकेश कुमारीवर मानारामवर दबाव टाकत होती. शेवटी संतापलेल्या मानारामनं डोक्यात जड वस्तूनं प्रहार करत तिची हत्या केली. मुकेश कुमारी ही सीकर जिल्ह्यातील खंडेला इथून कार चालवत तब्बल 620 किलोमीटर अंतरावर असलेल्या बाडमेर इथं पोहोचली होती. केवळ मानारामला भेटण्यासाठी ती इतक्या दूर एकटी आली होती. त्यानंतर मानारामसोबत 5 दिवस त्याच्या घरी राहिली. त्यावेळी तिनं मानारामकडं लग्नाचा विषय काढला. त्याच्या कुटुंबियांना भेटण्याचा हट्ट धरला. जेव्हा मानारामनं नकार दिला तेव्हा ती रविवारी सायंकाळी पोलीस ठाण्यातही गेली होती. मानारामनं लग्नाचं आश्वासन देत छळ केल्याचा आरोप केला होता. मानारामला पोलिसांनी बोलावून घेतलं. त्यावेळी त्यानं सांगितलं की माझं घटस्फोटाचं प्रकरण अजून कोर्टात सुरू आहे, त्यामुळे आत्ताच मी कुटुंबियांसमोर तिला नेऊ शकत नाही. यानंतर दोघंही पोलीस ठाण्यातून एकत्रच गेले होते. लग्नानंतर घरी गेल्यावरून पुन्हा मानाराम आणि मुकेश कुमारी यांच्यात वाद झाला. या वादातून मानारामनं तिच्या डोक्यात लोखंडी वस्तूनं प्रहार केला. डोक्यात गंभीर जखम झाल्यानं मुकेश कुमारीचा मृत्यू झाला. यानंतर मानारामनं तिचा मृतदेह अल्टो कारमधून निर्जन स्थळी नेला. त्यानंतर मृतदेह ड्रायव्हिंग सीटवर ठेवला आणि कार रस्त्याकडेला ढकलली. हा अपघात असल्याचं भासवण्याचा त्यानं प्रयत्न केला. दरम्यान पोलिसांनी तपास करताना मानारामला ताब्यात घेतलं आणि चौकशी सुरू करताच त्यानं सगळा प्रकार सांगितला.